ढेंगरे आहे. मी इयत्ता 8वी अ, मुख्यमंत्री.
मी करण दीपक पाईकराव, इयत्ता 8वी ब, उपमुख्यमंत्री.
मी अथर्व तुकाराम कांबळे, इयत्ता 8वी ब, शिस्तमंत्री.
मी किरण बहिरू राठोड, इयत्ता 7वी ब, उपशिस्तमंत्री.
मी बालाजी खंडू आकले, इयत्ता 7वी अ, अभ्यास मंत्री. मी सनोज राजन विश्वकर्मा, इयत्ता 7वी ब, अभ्यास मंत्री. मी आर्यन संदीप वाळमटे, इयत्ता 8वी अ, उप आरोग्य मंत्री. मी आवेज मुबीन शेख, इयत्ता 6वी अ, पोषण आहार मंत्री. मी सोहम विक्रम वारणेकर, इयत्ता 6वी, उप सांस्कृतिक मंत्री. मी आदित्य उत्तम कांबळे, इयत्ता 6वी ब, उपसांस्कृतिक मंत्री.
माझे नाव दत्त धम्मरत्न ढेंगरे आहे. मी इयत्ता 8वी अ, मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतो की माझ्यावर सोपवलेल्या सर्व जबाबदाऱ्या मी व्यवस्थित पार पाडेल. मी दररोज शाळेत येईल. सर्व कार्यात मी सहभाग घेईल. माझ्या शाळेला माझ्या कामाचा गौरव वाटेल असे वागेल. शाळेची शिस्त व गुणवत्ता यासाठी मी कटिबद्ध आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
मी शालेय मंत्रिमंडळाचा मंत्री म्हणून शपथ घेतो की मी माझ्या कामाशी निष्ठा बाळगेल. माझ्यावर सोपविलेल्या सर्व जबाबदाऱ्या मी व्यवस्थित पार पाडेल. मी दररोज शाळेत येईल.
शाळेतील प्रत्येक कार्यात उत्स्फूर्त सहभाग घेईन. शाळेच्या सर्व नियमांचे काटेकोर पालन करेन. माझ्या शाळेला माझ्या कामाचा गौरव वाटेल असे वागेन. शिस्तपालन व शाळेची गुणवत्ता राखण्यासाठी मी सदैव कटिबद्ध राहीन. जय हिंद, जय भारत.
कापलेले पाहिजे, शाळेचा युनिफॉर्म व्यवस्थित पाहिजे, शर्टाची बटणं लावलेली पाहिजे, बरोबर आहे की नाही? या सर्व गोष्टी पाहण्याचं काम तो करत, त्यासाठी सर्वांनी टाळ्या वाजवूया. चला पुढे. पोषण आहार मंत्री आवेश शेख आणि उपमंत्री कोणी? आवेश कालकर. हा विद्यार्थी इयत्ता सहावी मधला आहे. आवेश शेख हा पोषण आहार, शालेय पोषण आहारा संदर्भातलं काम तो पाहिजे, मुलांनाकडे लक्ष देईल आणि कोणताही विद्यार्थी आपल्या पोषण आहार इकडे तिकडे न टाकता व्यवस्थित चांगल्या प्रकारे त्याचा स्टॉल घेईल, त्याचं काम तो पाहिजे. कांबळे आणि इयत्ता सहावीतले दोन्ही विद्यार्थी आहेत. तुम्ही यांना ओळखलं असेल. बरेचसे पब्लिक हात वर करते, सगळ्यांचे प्रिय दिसतात ते, नाही का? हा, तुमचे आवडते मंत्री आहेत ना? हा, तर त्यांना सहकार्य करायचं. सांस्कृतिक कार्यक्रम असतील आपले, जयंती असेल, पुण्य.